नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे रोहन माझे व्हिडिओ बघतो. तर मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करतो. तर आज आपल्या डेली ब्लॉगिंगच्या रुटीनला पंधरा दिवस कंप्लीट झालेले आहेत. सलग आपण पंधरा दिवस ब्लॉग केलेलो असो, ते तुमका नक्कीच आवडले असतील. तर आपण अजून खूप पुढे जायचं माका, तर अजून तुमची साथ माका होईया. तर अजून आपण खूप पुढे जाऊया. आपले व्हिडिओ फक्त शेअर करत राहा तुम्ही. आणि आज आपलो कॉ कॉलेज हा म्हणजेच आपला सायकोलॉजीचा पेपर हा. तर चला जाऊया आता कॉलेजकडे. चला, पाच दिवसानंतर तुमका आज मी कॉलेज दाखवतलं आहे. चला, दिवसानंतर भूषणभाईंचं दर्शन. भूषणभाई कुठे जातेस? माझ्या मला कॉलेजकडे सोड की. तर मंडळी आता मी चौकात पोचलेलो आहे आणि भूषण माका गावलेलो हा. पण आज गुरुवार असा आणि गर्दी अशी वाटणार नाही, रिकामी रिकामी दिसता सगळा. म्हणजे आता आपण कॉलेजकडे पोचलेलो असं बघू शकतात. काय ना सर? तर मंडळी बघू शकतात पोचलेलो असं. चल की. हा पुढे बघ बाई. चल चल त्यांच्या समोर. तर बघू शकतात सगळे मित्रमंडळी इलेले आहेत. संतोष अजून एक नाही. तर लाव संतोषला फोन लाव.
ट्रेस हा आम्ही आला होतो तिथं, मथुर आणि मी आहे कॉलेजवर. होय होय. नंबर नाही रे अजून. आता थोड्या वेळानं घालतील नंबर.
संतोष डार्लिंग आज गाडी घेऊन गाडी घेऊन <laughs> जीवलग जीवाचा संतोष मामा.
संतोषाचं आगमन झालं आहे. जीवलग जीवाचा संतोष हा.
संत कुणाची गाडी घेऊन आलेस? गाडी कुणाची? मग एवढे दिवस कुठे होती गाडी?
आता ऐकून नाही.
आता आहे की नाही? रिपेरी केलेस? बरं आहे बरं आहे, आमची सोय झाली की आता. तर मंडळी आता ह्यो डोंगर आमका चढाव होय वरती. तर चला. संतोष भाई एवढे दिवस काय केला? पाच दिवस गॅप घेतला तुम्ही.
ते दिवस काय भात कापला, वही घेतला,
हां, त्या वर्गाला ओळखता तुम्ही?
आणला,
पहिले नंबर आमचे याच वर्गात आलेले. बघा बघा संतोष तो कॉन्फिडन्स बघा, थंय जाऊन बोलता. कोण नसताना असताना बोलू घ्या. तर मंडळी आज असा आमचा सायकोलॉजीचा पेपर, तर थोडासा वाचून जाऊया. संत्या वाच.
हे माणसाचं
नाही नाही
झाले तर फोटो मारा आणि पाठव की हे हा रात्री आता उद्या सकाळी.
आणि पाठवत नाही तुला.
ए लिहू रे लिहू, ते झालं तर तुझं.
तर मंडळी नंबर गावलेले आहेत आमचे, त्याच नंबर वर्गात नेलेले आहेत मागच्या वेळच्या आहेत. तर चला जाऊया. अभि डार्लिंग आत्ता उघडतेस, लेट लेट उघडलेस. तर मंडळी असं आमचं वर्ग आजचो आणि बघू शकतात तारीख आजचीच म्हणजे आजचेच नंबर आहेत, तेच नंबर आहेत त्या दिवशी होते तेच. हो बघा हे असा नाही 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 एक एक बेंच रो रोने एक एक बेंच पुढे झाला रे, हे बघ पुढे गेला एक एक बेंच. तर मंडळी हॉल तिकीट आणि पेन ठेवूया आणि बॅग काय बाहेर ठेवू काही. तर चला तर मंडळी आता आपण बॅग ठेवूया आहे आणि जाऊया आता पेपर देण्यासाठी. पेपर झालो का मग तुमका भेटतंय.
A few moments later.
तर मंडळी आता आमचा पेपर झालेला, तर चला जाऊया खाली. सगळेजण असाइनमेंट देतात आपापले.
कसं करायचं म्हणजे पेपर द्यायचं सात तारखेला एक एक जाऊन परत
तू बी जा पुण्यास आणि ये सात तारखेस.
एकदा कुठं गेलते आणि अर्धा तासाचं काम होतं. मी.
संतोष साहेब पेपर कसा गेला?
मस्त गेला, सोपा गेला.
होय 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 ते सायकोलॉजी म्हणजे प्रेमाचा विषय असतो ना, त्यामुळे. तर म्हणजे आता आपण खाली येऊ पार्किंग मध्ये आणि आता संतोषच्या बुलेटवरनं आपण जाऊया.
बोलले
हा मग बुलेट आहे का आपला?
बस.
चलो पाय ठेवतो कुठे गायब केलेस की रे? बस ना अक्षय ना हार ना थांब. तर म्हणजे आता आम्ही चौकात पोहोचलो. गाडी बंद बिंद करशील
आपलं काय हो
त्या कुठे बाबा मग पुढे जेवलं जास्त.
थांबले ना हो.
माऊली साहेब.
बघ रे बाबा ते.
तर मंडळी आता मी रूमवर इलेलो आहे आणि मस्तपैकी कपडे बिपडे घेतले कारण जामऱ्याक जायचा. तर मग पुढे सांगते मी किती जामऱ्याक जायचा आता. Don bye bye. तर मंडळी आता संतोष जाता आपल्या घराक आणि मी चौकात दिलेलो असं आहे. तर आमच्या बारक्याचा हा बर्थडे, तर केक घेऊया. तर मनान म्हटलं मी जामऱ्याक जात आहे, तर चला केक घेऊया. तर मंडळी नॅशनल बेकरीमध्ये आपण केक घेऊया.
मंडळी आता मस्तपैकी केक घेतलेला असो, तर आता जाऊया डेपोत. चला मंडळी आता आपण हे चिरमुरे घेतलो. तर मंडळी चिरमुरे, चॉकलेटा आणि केक घेऊन झालेला. तर आता जाऊया डेपोत. आणि डेपोत जाणं म्हणजे क- जागा गावणं नाही म्हणून डेपोत जातो, तरी पण जागा गावणं नाही, शाळेची मुलं असतात ना सगळी, तरी पण माझ्यासाठी म्हणून ठेवतच जागा सगळी ओळखीची असतात ना, तरी पण बघूया चला जागा गावता काय. तर चला जाऊया डेपोत आता. मंडळी जागा दिनत नाही म्हणून असं आधी येऊन बसायला लागता. इथे बघू शकतात गर्दी कशी हा, गर्दी बघा गर्दी. तर मंडळी आता आपण डेपो दिलेलो असू, गाडीत बघू शकला असता तुम्ही गर्दी किती हा, त्यामुळे आधीच असं चढानी होता लागता. तर मंडळी बघू शकतात गुरुवारची गर्दी, बाजारात गेलेली सगळी लोक. चढावला गाडी चढत नाही आहे. तुला सांगितलं मी येतोय ते
मम्मीने देखले.
नको, इस्कटलं की इस्कटेल नको.
दे.
हे बघ काय आणलंय बारक्या हो, हे बघ काय आणलंय. बड्डे आहे तुझ्या, बड्डे आहे तुझ्या.
घे.
ते इस्कटेल इस्कटेल नको. अरे क्या बड्डे तुझा,
बाय बाय कर. हॅपी बर्थडे म्हण.
तुझा बड्डे आज.
हॅपी बर्थडे टू you बारक.
तर मंडळी जरा पडदे बिडदे लावून करूया नीट. ह्या बघा कसा दिसता. परी परी कपडे घातले तू, बारकं कुठं आहे?
होय.
बारक्यो हे बारकं बघा हे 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 हे. तर मंडळी आता मस्तपैकी तयारी करूया आणि मग भेटाय तुमका. तर मंडळी बघू शकता आता कसा दिसता बघा सुटसुटीत. तू काय धरले
पिशव्या टाकू नको, पिशव्या ठेवायच्या बरं.
बांधून ठेवत पाहिजे.
बांधून कुठे आता वाटूच पाहिजे मग बसलं तोंडा.
खरंच.
समरीस समरीस. ए रडली, रडू नकोस.
ऍडव्हर्टाईज ए ॲडव्हर्टाईज बाजू सर, ऍडव्हर्टाईज बाजू सर.
दीदीस दे, दीदीस दे, दीदीस दे. एक एक गाडग्या घे. गारग्या रुसलं गारग्या. ए तू बाजू हो ग. गारग्या.
शांत राहा.
ए गारग्या. तसं शांत जाता येते तसं म्हण.
ए परीचा बर्थडे आमच्या ग बसा.
कुत्रा आणि
ये पुढे दाखव.
ए कापा ग कापा ग.
हे नाही रे. ए मध्या हे नाही
काय काय की
डॉली इकडे बा.
धर बाबल्या तुझे.
ओय ओय.
लवकर काका तिकडे
ए उजव्या हातान.
केक बघ
ते गेलं माचीस.
हम्म, म्हणा हॅपी बर्थडे म्हणा.
दीपक दीपक काय होणार रे?
पहिला बर्थडे होय नी?
आत्ता झाली असेल सुट्टी.
कुठून
वर्ष झाला आता.
एक वर्ष संपलं रे.
होताय का नाही तुझं?
सुरू करा सुरू करा.
फुकायचं रे, फुकायचं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shrisha, happy birthday to you. खाली काय मग?
काय मंगलाचे.
सगळी थंडवल्यात.
मी बी आता केक.
ए मैत्रिणी पुढे ये.
जा फोटो काढून घे जा जा. तिला काढून देत.
मेकअप करून
ड्रेस भारी आहे पूर्वाचा.
एवढा नको नकडा भरू ए.
घे ना की रे ते.
गाडगे नको म्हणून.
बाळा इकडे कर, इकडे काढ,
काय काय त्याचं घ्यायचं ना चॉकलेट. तर म्हणजे ह्यो खाया केक.
पिशवी आधी ती बरी फाटली आधी दरवाजा लावून.
हे हे बघा काय त्याचा.
पाहिजे केक मग.
ते येत आहे. तर मंडळी बड्डे झालेलो हा सेलिब्रेशन छोटासाच होता, कारण पुढच्या महिन्यातच जत्रा, तर जत्रेकच आम्ही मोठं बड्डे करतो असो प्लॅन हा बघूया काय होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय, आज आमचा पेपर होतो, कॉलेजला गेले मी आणि बारक्याचा बड्डे होतो, त्यामुळे जांभरे गेले आणि बड्डे केलो. तर आजची व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.